न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
आमदार विलास पाटील भुमरे पैठण आणि छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान पाटील भुमरे यांच्या नेतृत्वामध्ये पैठणच्या 23 प्रभागांमध्ये शिंदेंच्या शिवसेनेने 17 जागांवर गुलाल उधळला आहे. भाजपची केवळ एक जागा निवडून आली असून अजित पवार गटाचे 2 आणि काँग्रेसचे 4 उमेदवार जिंकले आहेत. पैठणच्या नगराध्यक्षपदावर शिंदे सेनेच्या विद्या कावसनकर यांनी आपले नाव कोरले आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये विलास अडसूळ शिवसेना शिंदे गट, ब मध्ये कविता शेखर शिंदे शिवसेना शिंदे गट, प्रभाग क्रमांक 2 अ मध्ये वीर जीतसिंग करकोटक शिवसेना शिंदे गट, ब मध्ये स्नेहल सूर्यकांत धुपे उबाठा, प्रभाग क्रमांक 3 अ राजश्री राजू गायकवाड शिवसेना शिंदे गट, ब मध्ये ईश्वर भाऊसाहेब दगडे शिवसेना शिंदे गट, प्रभाग क्रमांक 4 अ मध्ये सुनील भाऊसाहेब रासने शिवसेना शिंदे गट, ब मध्ये संगीता ज्ञानेश्वर मापारे शिवसेना शिंदे गट, प्रभाग क्रमांक 5 वैशाली ईश्वर परदेशी शिवसेना शिंदे गट, ब मध्ये महेश रामनारायण मुंदडा शिवसेना शिंदे गट, प्रभाग क्रमांक 6 अ मध्ये अलकाबाई गोपाल सिंग परदेशी राष्ट्रवादी अजित पवार गट, ब मध्ये बजरंग भाऊसिंग लिंबोरे राष्ट्रवादी अजित पवार गट, प्रभाग क्रमांक 7 मध्ये गोवर्धन हरबनसिंग टाक शिवसेना शिंदे गट, ब मध्ये मंगल सुनील हिंगे शिवसेना शिंदे गट, प्रभाग क्रमांक 8 मध्ये गौरव भिकाजी आठवले काँग्रेस, ब मध्ये पठाण आसिफा बेगम कासम खां काँग्रेस, प्रभाग क्रमांक 9 मध्ये दीपाली संजय सोनारे शिवसेना शिंदे गट, ब मध्ये तुषार सूर्यभान पाटील शिवसेना शिंदे गट, प्रभाग क्रमांक 10 अ मध्ये अनिता रमेश वीर शिवसेना शिंदे गट, ब मध्ये रफिक मुश्ताक कादरी शिवसेना शिंदे गट, प्रभाग क्रमांक 11 अ मध्ये मनीषा स्वप्नील साळवे काँग्रेस, ब मध्ये हसनुद्दीन कुतुबुद्दीन कटियारे काँग्रेस, प्रभाग क्रमांक 12 अ मध्ये योगिता गणेश वरकड शिवसेना शिंदे गट, ब मध्ये पूजा शिवराज पारीख शिवसेना शिंदे गट आणि क मध्ये ज्ञानेश्वर शरदराव दहिवाळ भाजपा असे उमेदवार निवडून आले आहेत. न्यूज सुपर वनसाठी अनिस कुरेशी, छत्रपती संभाजीनगर.